जागा वाटपासंदर्भातली बातमी. महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. भाजप अठ्ठावीस जागा लढवणार असल्याचं कळतंय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा भाजप लढवण्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. तर धाराशिव, नाशिक अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे असणार आहे. तर ठाणे आणि संभाजीनगर शिंदेच्या शिवसेनेकडे जाण्याची चर्चा सुरू झाली आहे. तर ठाण्यातून रवींद्र फाटकांचं नाव आघाडीवर आहे, तर संजीव नाईक यांच्या नावाचीही चर्चा केली जाते. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेत. ओम, गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीच्या जागा वाटपावर कोणताच निर्णय घेतला जात नव्हता. आता असं कळतंय की जवळजवळ त्यांचं जागा वाटपाची जी चर्चा आहे किंवा जो फॉर्म्युला आहे तो निश्चित झालेला आहे. भाजप अठ्ठावीस जागा लढवणार असल्याचं कळतंय, काय अधिकची माहिती आहे?
प्राची, अगदी बरोबर आहे. भाजप या महायुतीमधला सर्वात मोठा पक्ष आहे. सो भाजपच्या नेत्यांची, भाजपच्या प्रदेश नेतृत्वाची अशी भावना होती की भाजपनं अठ्ठावीस ते तीस जागांहून कमी जागा लढवू नयेत. ही मागणी कुठेतरी यशस्वी झाली असं दिसतंय. भाजप अठ्ठावीस किंवा एकोणतीस जागा लढत आहे हे जवळपास स्पष्ट झालंय. चोवीस जागांवरती भाजपनं आपले उमेदवार सुद्धा जाहीर केलेत. त्यामुळे आता उर्वरित चार ते पाच जागांवरच्या उमेदवारांच्या बाबत सुद्धा निश्चितता ही जवळपास पूर्ण झाली असं आपण म्हणू शकतो. दुसरा मुद्दा जो तू उपस्थित केलास तो म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या महत्वाची जी लोकसभा मतदारसंघ आहे त्यासोबत सातारा. तर आपल्याला माहिती असेल की सर्वात प्रथम तीन जानेवारी रोजी आपण सर्वात प्रथम पुढारी न्यूजच्या माध्यमातून ही बातमी दिली होती की रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा भाजप लढवेल आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे हे तिथले लोकसभेचे उमेदवार असतील. साताऱ्याबाबतची अपडेट वारंवार त्याबद्दल घटनाक्रमामध्ये सातत्यानं बदल होत होते. उदयनराजे असतील किंवा राष्ट्रवादीचे इतर नेते मंडळी असतील हे सातत्याने या जागेवरती दावा करत होते. अखेरीस साताऱ्यामधून उदयनराजे लढणार हे निश्चित आहे. दुसऱ्या बाजूला धाराशिवच्या जागेवरून जो जी काही खेचाखेची या दोन पक्षांमध्ये महायुतीमध्ये होत होती ती कुठेतरी आता दूर झाली आहे. राष्ट्रवादी congress अजित पवार गटानं सातत्यानं इथून आपला उमेदवार उतरवण्याचे जे काही प्रयत्न केले होते त्याला यश आलं असं दिसतंय. भाजपमधून उमेदवार आयात करण्याबाबत अजितदादांकडनं सातत्यानं आग्रह करण्यात आला, तो देखील कुठेतरी अपयशी ठरला. सर ते शेवटी विक्रम काळे यांच्या नावाची वर्णी लागते असं सध्या तरी कळतंय. त्यामुळे या सगळ्या घटनाक्रमामध्ये ठाण्याचा जो विषय आहे सर्वाधिक महत्त्वाचा, ठाण्यामध्ये संजीव नाईक आपण पाहू शकतो की या सगळ्या घटनाक्रमामध्ये ज्या काही ठाण्याच्या जागेबाबतचा सस्पेन्स होता तो आता कुठेतरी क्लिअर होतोय. ठाण्यामधून रवींद्र फाटक यांना उमेदवारी देण्याबाबत जवळपास निश्चितता झाली, त्यांनी तयारी सुद्धा सुरू केली. त्यामुळे महायुतीचा जो काही जागांचा तिढा होता, जो पेच होता तो आता कुठेतरी सुटलाय असं आपण म्हणू शकतो आणि येत्या काही दिवसांमध्ये याबाबत घोषणा होऊ शकते असं सध्या तरी कळतंय. कारण जवळपास पहिल्या टप्प्याचं जे काही मतदान आहे.
नक्कीच ओम, धन्यवाद तर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय आता महायुतीचा जो काही जागा वाटपाचा तो तिढा आहे तो आता जवळजवळ सुटलेला आहे. भाजपच मोठा भाऊ असणार आहे. भाजप जवळपास अठ्ठावीस जागा लढवणार आहे.